नमस्कार, मी प्रिया, आम्ही सातारकर या चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आहे होळीचा दिवस. तर या होळीच्या दिवशी माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीच्या या पवित्र दिवशी तुमच्या निराशा, दारिद्र्य व आळस दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य व शांती नांदो. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या होळीच्या दिवशी एक गोड पदार्थापासून. तर सर्वांच्याच घरात आज पुरणपोळी असतील, तर मी आज तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी दाखवणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूयात. बघूयात आज साहित्य काय काय लागतं. तर साहित्य आहे इकडे चणा डाळ, पाव किलो मी चणा डाळ घेतली आहे. इकडे घेतला आहे गूळ, हा पाव किलोला थोडा कमी आहे, अगदी पाव किलोला पाव किलो घ्यायचा नाही, पुरणपोळ्या जास्त गोड होतील. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. सो हे पाव किलोला थोडंसं कमी असं गूळ घेतला आहे. त्याच्यानंतर इकडे आहे सुंठ, इकडे आहे आपलं गव्हाचं पीठ, इकडे आहे मैदा, इकडे आहे आपली वेलची पूड आणि इकडे आहे थोडीशी जायफळ. तर चला तर मग सुरुवात करूया. इकडे मी आता टोपात पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात मी थोडंसं तेल टाकते. इकडे आपण थोडंसं तेल टाकूयात. आता मी इथे तेल टाकलेलं आहे. आता थोडंसं पाणी गरम झाल्यानंतर आपल्या आपल्याला याच्यामध्ये डाळ टाकायची आहे. मी इकडे साफ करून स्वच्छ धुवून ठेवली आधीच. सो इकडे आता आपली डाळ शिजते, तोपर्यंत आपण अजून एक गोष्ट, आता मी इथे डाळ शिजत टाकली आहे. आपण घेताना पाणी थोडं जास्तच घेतलं आहे, कारण हेच पाणी आपण नंतर आपली आमटी आहे त्याच्यासाठी वापरणार आहोत. तर आपण पाणी अगोदरच जास्त घेऊयात. चला आपण आता पीठ मळून घेऊयात. आता पीठ मळताना मी इकडे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी थोडंसंच मैदा टाकते, अगदी थोडासा, जास्त पण मैदा नाही टाकायचा, आणि चवीनुसार मीठ. आता या आपण याला मळून घेऊयात. तर आता इकडे आपलं पीठ मळून झालेलं आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा पुरणपोळ्यांचं पीठ मळतात तेव्हा त्या काळी पाटा वरवंटा याच्यावरती ठेचून ठेचून ते करायचे, पण आता तसं नाही आहे घरोघरी. सो तुम्हाला मी एक सोपी पद्धत सांगते. टोपामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपलं हे पीठ जे मळलेलं आहे, अगदी आपण जे हे पीठ मळलेलं आहे हे पीठ आपल्याला या पाण्यात, तर याला मी झाकून ठेवते. सो इथे आपण हे आता झाकून ठेवूयात अर्धा तास, त्याच्या आपण याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. सो इकडे आपली डाळ शिजते. तर डाळीतलं हे असं पाणी असतं जे हे वाईट असं येतं, ते आपल्याला काढून टाकायचं आहे.
हे आपल्याला असं सगळं काढायचं आहे. आता आपली डाळ थोडी शिजत आली आहे, पण अजून पूर्णपणे शिजली नाही आहे. पण आपलं हे पाणी आता ऑलमोस्ट आटलेलं आहे. सो आता मी याच्यात परत पाणी ॲड करते, कारण आपल्याला हे पाणी आपल्या आमटीसाठी वापरायचं आहे. सो मी आता पाणी याच्यात टाकणार आहे, पण गरम करून टाकणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल मी आता अजून थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पाणी गरम झाल्यानंतर आपण पुन्हा ह्याच्यात टाकणार आहोत. आता इकडे आपलं पाणी गरम झालंय. आता हे पाणी मी याच्यात टाकते. तुम्हाला जेवढी आमटी हवी आहे त्या हिशोबाने ते पाणी ॲड करायचं, कारण हे पाणी आता आपण सगळं काढून तेच आमटीला वापरणार आहोत. तर इथे आता ऑलमोस्ट आपली डाळ शिजत आलेली आहे. आता इकडे आपली डाळ ही पूर्णपणे शिजलेली आहे. आता आपण सगळं डाळीतलं पाणी काढून घेणार आहोत. तर इकडे बघा आपण सगळं आता पाणी काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण ही डाळ काय करणार आहोत, या टोपात आपण पुन्हा ही डाळ टाकणार आहोत. हेच पाणी आपण वापरणार आहोत आपल्या आमटीला. तर आपण हे आता झाकून ठेवूया. आता इकडे बघा आपण परत डाळ टाकलेली आहे. आता आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. आता हा गूळ आपण पूर्णपणे वितळून द्यायचा आहे डाळीमध्ये. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेलच तर डाळीला जवळजवळ आता पाऊण तास लागला आहे शिजायला, पण आता आपल्याला ह्याचं पाणी काढावं लागतं म्हणून आपण या पद्धतीने शिजवतो. पण जर तुमची घाई असेल, तुम्हाला जर अर्जंटमध्ये करायचं असेल तर तुम्ही हीच डाळ कुकरमध्ये देखील शिजवू शकता. ती कमी वेळ घेईल आणि पटकन शिजेल. पण कुकरमध्ये पण डाळ टाकताना थोडंसं पाणी जास्तच टाकायचं, त्यातलं पण आपण पाणी काढून ठेवू शकतो. सो चला बघूया आता आपण. तर अजून एक गोष्ट, आता मी जेव्हा डाळ शिजली तेव्हा एवढी डाळ ही काढून ठेवलेली आहे की जेव्हा आपण आपल्या आमटीचा मसाला वाटू त्याच्यामध्ये आपल्याला ही डाळ वाटायची आहे. तर गूळ टाकल्यानंतर याच्याला थोडंसं पाणी सुटतं, ते पाणी पूर्णपणे आपल्याला आटवायचं आहे, जरा सुद्धा पातळ ठेवायचं नाहीये, नाहीतर पुरण पण पातळ होईल आणि आपल्या पोळ्या फाटतील. आणि डाळ पण व्यवस्थित शिजवायची आहे. जा डाळ जर व्यवस्थित शिजली नाही तरी पण आपल्या पोळ्या फाटतात. सो आता हे आपल्याला एकदम घट्ट होईपर्यंत असंच हलवायचं आहे. चला हे होईपर्यंत आपण बघूयात आपलं पीठ कसं झालंय. आता हे बघा मी पाण्यात ठेवलं होतं पीठ ते, आता हे पीठ मी याच्यामध्ये काढून घेते. इथे बघा आता हे पीठ अशा प्रकारे एकदम पातळ झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला तेल टाकून टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
आता इकडे बघा, हे आपलं पीठ आता एकदम व्यवस्थित मळून झालंय. तुम्ही बघू शकता, अगदीच कठ कडक नाही आहे, हे एकदम कडक नाही आहे आणि एकदम पण नरम नाही आहे, अगदी आपल्याला हवं आहे तसंच आहे. जेव्हा तुम्ही हे पीठ पाण्यामध्ये ठेवता तेव्हा जास्त वेळ पण ठेवू नका, फक्त पंधरा ते वीस मिनिटं ठेवा आणि काढून पीठ तेलामध्ये चांगलं मळा, छान होतं. अगदी घाई असेल तर तुम्ही असं करू शकतात, नाहीतर आपलं नॉर्मल पाणी टाकून टाकून जसं मळतो आपण तसं देखील मळू शकतात. सो इथे आपलं हे पीठ रेडी झालेलं आहे. आता आपण इथे याला आपण आता झाकून ठेवूयात, तोपर्यंत आपण आपलं पुरण बघूयात. हे आपलं हे पाणी याच्यातलं पूर्णपणे सुकलेलं आहे. आता शेवटी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत सुंठ पावडर, इथे आहे वेलची पूड आणि इकडे आहे इकडे आहे थोडं जायफळ. आता यालाही आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत. सो इथे आहे रेडी आपलं पुरण. आता पुरण थंड झालं की आपण मग वाटायला घेऊयात. सो इथे आपलं आता पुरण हे थंड झालं आहे, एकदम पण थंड नाही करायचं, गरम असतानाच वाटायचं तर ते वाटलं जातं. आता मी घेते पुरण वाटायला. ते आपलं पुरण आता हे वाटून झालेलं आहे. तर चला तर मग आता आपण करायला घेऊयात पुरणपोळी. जर तुमचं पुरण हे एकदम पातळ झालं तर ते पुन्हा थोडा वेळ तुम्ही गॅसवरती ठेवा आणि घट्ट करा, तर तुमच्या पोळ्या येतील व्यवस्थित. आणि जर का ते घट्ट झालं असेल तर मी आपली जी गुळवणी असते किंवा एखादं गोड पाणी त्याच्यामध्ये थोडंसं ॲड करून ते थोडंसं पातळ करू शकता. सो चला तर मग करूयात पुरणपोळी. मी इथे आता आपली चपातीचं पीठ घेतले, त्याला असं गोल करून घेतलेलं आहे, मध्ये असा खड्डा केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे आपलं पुरण भरणार आहे. असं पुरण भरायचं आहे आणि याला असं बंद करायचं आहे. आता आपण याला लाटून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. आपली पोळी आता ही लाटून झाली आहे. आता आपण याला भाजून घेऊयात. इथे बघा, आता आपण याला पलटी करूयात. इथे बघू शकता आपली पोळी मस्तपैकी फुगलेली आहे. बघा, मस्तपैकी अशी फुगली आहे पोळी. आता याच्यावरती आपण मस्तपैकी तूप सोडूयात.
आणि काय सोडूया?
रिपेअर झाला असता आता ते.
मस्त आता ही पोळी आपली रेडी आहे.
रेडी आहे आपली गरमागरम पुरणपोळी. तर मला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवरती नक्कीच क्लिक करा. सो तोपर्यंत tata, bye bye, take care. Shri Swami Samarth.